नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे सगळ्यांची लाडकी शंकरपाळी. तर हे प्रमाण आहे, तुम्हाला सांगते, आपण जेव्हा शंकरपाळी करतो तेव्हा काय म्हणत असतो की अगदी ही शंकरपाळी झाली आहे ती बिस्किटासारखी. बिस्किटासारखी शंकरपाळी होण्यासाठी आपण तयार करणार आहोत बिस्किट वापरून. तर आत्ताच गऱ्याचे लाडू झाले आहेत आणि गऱ्याचा लाडूचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसाल तर नक्की जाऊन बघा, खूप छान मऊसूत लाडू तयार होतात. तर मी इथं 1.5 किलोचे शंकरपाळ्या तयार करण्यासाठी मैदा घेतला आहे. इथं 2 किलो आहे, अर्धा अर्धा करून घेतला आहे. 1.5 किलोसाठी एक मापटं साखर वापरणार आहे, म्हणजे गोड छान असा शंकरपाळी तयार होते. कमी जास्त साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार केलं तरीसुद्धा चालतं. तर जास्त गोड असेल पाहिजे असेल तर तुम्ही आणि थोडीशी साखर वाढवली तरीसुद्धा चालते. तर आपण ह्या साखरेमध्ये घालणार आहोत, निम्म निम्म भाग केले आहेत, जास्त साखर घालायची नाही, लोड होण्याची शक्यता असते मिक्सरमध्ये. जायफळ घालायचं अर्ध, विलायच्या घातल्या आहेत जितके आपल्याला आवडते तितकं, सुंठपूड त्यामध्ये घातली आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आता हे आहे दूध, तर हे दूध आहे 400 ग्रॅम. ह्या 400 ग्रॅम दुधामध्ये मी घातले आहे एक मापटं साखर. मापटं आहे ते प्रत्येकाच्या घरामध्ये असतं म्हणून ह्याचं मी प्रमाण देत आहे. तर आपण पहिल्यांदा थोडीशी साखर बारीक करून घेतली आहे, विलायची आणि जायफळ सुंठ पावडर घालून ते दुधामध्ये ॲड केले. नंतर आणि थोडीशी साखर बारीक करून त्यामध्येच मिक्स करून घ्यायची. तर एवढं दूध आपण मळण्यासाठी वापरणार आहोत. आता ही साखर छान अशी या दुधामध्ये मिक्स करून द्यायची. दुधामध्ये मळल्यानंतर कडकडीत मोहन आणि बिस्किट हे सर्व मिश्रण घालून आपण छान अशी शंकरपाळी तयार करणार आहोत. तर ही आहे वाटी, हे एवढे 2 वाटी मी इथं तेल घातलं आहे गरम करून, किंवा तूप वापरलं तरीसुद्धा चालतं. तर तूप थोडंसं कमी असल्यामुळं मी आता हे 2 वाटी तेल घातलं आहे आणि 2 वाटी तेल घातल्यानंतर 1 चमचा तुपाचा वापर केला आहे, त्यामुळे फ्लेवर येतो ह्या शंकरपाळीला. तर हा आहे पार्ले बिस्किट पुडा. त्यामुळं काय होतं, ही शंकरपाळी आहे ती अगदी ना बिस्किटासारखी लागते आणि फ्लेवरसुद्धा छान येतो बिस्किटासारखा आणि कुसकुशीत अशी होते. तर घालणार नसाल तर चालतं आणि घालणार असाल तर तुमच्या आवडीचे सुद्धा बिस्किट घातले तरीसुद्धा चालतात. छान असा ऑप्शन आहे बिस्किटाचा, खूप सुंदर असं लागतात शंकरपाळी. तुमच्या आवडीचे फ्लेवरचं बिस्किट तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घातलं चालतं, शक्यतो पार्लेच घाला. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मोठं भांडं असल्यामुळं थोडंसं जाड भांडं राहिलं होतं ते सुद्धा मी चाळून घेतलं आहे पुढं. तर पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे पीठ आहे ते मोकळंसुद्धा होतं, हलकं होतं, सुटसुटीत होतं आणि त्यामध्ये लगेचच तेल मुरलं जातं. आळीजाळी असेल तीसुद्धा घाण निघून जाते, काहीतरी घाण असेल ते सुद्धा चाळीच्या साहाय्यानं चाळलं की निघून जाते आणि पीठ एकदम मोकळं होतं. त्यामध्ये घालायचं चवीपुरतं थोडंसं मीठ. कुठलाही गोडाचा पदार्थ केलं की मीठ घालायला अजिबात विसरायचं नाही. हे आहे बिस्किटाचा चुरा. थोडंसं मोठं भांडं असल्यामुळं चुरा राहिला आहे, तर छोट्या भांड्यात करणार असाल तर लगेच पिठासारखं होतं आणि असं डायरेक्ट घातलं तरी चालतं. मी इथं चाळून घालत आहे कारण की थोडंसं मोठं राहिल्यामुळे. चाळून घातल्यानंतर हे थोडंसं राहिलं आहे, तुम्ही बारीक नंतर करून घातलं तरी चालतं. तर हे आता सगळं आहे ते मिश्रण मीठ आणि बिस्किट आपण बारीक करून घातलं आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच आपण हे कडक असं ह्यावर मोहन घालायचं. तूपसुद्धा घातलं जातं, नुसता तूप किंवा नुसता तेल किंवा तेल आणि तूप असं प्रमाण दाखवलं आहे. 1.5 किलोला मी तुम्हाला दाखवले आहे तेवढे 2 वाट्या मी इथं तेलाचा वापर केला आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप घातला आहे. छान असं कडकडीत मोहन तयार केलेलं लगेचच पिठामध्ये मिक्स करायचं आणि पहिल्यांदा उलाटण्याच्या साहाय्यानं हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हात घालायचे अजिबात गडबड करायची नाही, चटका बसण्याची जास्त शक्यता असते, चटका बसतोच. आणि आता उलटण्याच्या साहाय्यानं सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि लगेच थंड होतं. थंड झालं की लगेचच आपण हाताच्या साहाय्यानं ह्यातील गाठी फोडायच्या. ही प्रोसेस आहे ती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळं शंकरपाळ्यांना खूप सुंदर होतात. तर तुम्हाला सांगतो, हे मळल्यानंतर अगदी गुलाबजामुनचं पीठ असतं ना तसंच असं पीठ तयार होतं. ह्याचा सुवाससुद्धा घरभर सुटला होता मोहन घातल्यानंतर, कारण यामध्ये आपण बिस्किट पुडा घातला आहे ना, त्यामुळं आता आपण हाताच्या साहाय्यानं सर्व आता हे गाठी फोडून घ्यायच्या. तेलाच्या गाठी नाही राहिल्या पाहिजे, म्हणजे मळताना गाठी राहत नाही आणि लाटतानासुद्धा व्यवस्थित लाटलं जातं. हे शंकरपाळीचं पीठ आहे ते घट्टच असतं आपल्या रेग्युलर पिठापेक्षा जास्तच. तर ही बघा अशी मूठ तयार झाली की आपलं समजायचं हे पीठ चांगलं झालं आहे आणि म्हणजे आपला होणारा पदार्थ खुसखुशीतच तयार होतो. तर हे बघा असं छान असं गुलाबजामुनसारखं दिसतानासुद्धा पीठ दिसत आहे. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडं थोडं करून साखर आणि दुधाचं जे मिश्रण आपण करून घेतलं होतं त्यामध्येच मी विलायची आणि जायफळ घातलं आहे. तुम्ही बाजूला विलायची आणि जायफळ बारीक करून ह्यामध्ये डायरेक्ट घातलं तरीसुद्धा चालतं. दुधामध्ये घातलं आहे कारण की आपण जसं मळल त्यामध्ये पिठामध्ये जातं, त्यासाठी मी इथं दुधामध्ये मिक्स केलं आहे. सर्व दुधाचा मी इथं वापर करून हे छान असे मळून घेतलं आहे. 400 ग्राम दुधाचा वापर केला आहे. एक मापटं साखर तीसुद्धा मिक्सरला बारीक करून ह्यामध्ये घातलं आहे. दिसताना सैलसर हे पीठ दिसलं तरीसुद्धा आपण जेव्हा शंकरपाळी करतो ते घटसर होतं, कारण की साखरेनं हे पीठ घटसर होतं. तर बघा एकदम मऊसीर दिसत आहे. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने शंकरपाळी केली जाते ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. खूप सुंदर अशी शंकरपाळी होते तयार, अगदी बिस्किटासारखी. तुमच्या दूध आणि साखरेचं मळताना हे मिश्रण संपलं तर तुम्ही दुधाचा थोडासा वापर करून हे पीठ तयार केलं तरीसुद्धा चालतं. वरून थोडंसं दूध घालून तुम्ही मळलं तरीसुद्धा चालतं, पाक संपला असेल तर. तर हे आता आहे ते मळल्यालं ठेवायचं एक तासा 2 तासानं करायचं, म्हणजे पीठ छान असं मुरलं जातं, भिजलं जातं. आणि भिजल्यानंतर लगेचच थोडंसं वरोट्याच्या साहाय्यानं चेचायचं. भरपूर असे आमच्या बायका त्या, कारण की मध्येच आम्ही हे करायला घेतलं होतं आपल्या करंजा, त्याचासुद्धा व्हिडिओ मी लवकर टाकणार आहे. थोडंसं घटसर असलं तरी एकदम जेवढ्या आपण हे केले आहे शंकरपाळी त्याच्यापेक्षा डबल टिब्बल अशी फुगून मोठी होते आणि सुंदर अशी छान लागते. पार्लेची पुडा टाकल्यानंतर ह्याची चव एकदम पुढच्या लेवलला जाते असं म्हटलं तरी चालतं. चिरत असलेला भाग आहे ते आपण नंतर सुरीच्या साहाय्यानं कट करणार आहोत गोलसर. तुम्ही पळपुटला म्हणजे पळपुटावर किंवा ह्याच्यावर लाटलं तरीसुद्धा चालतं, पाटावर म्हणजे मोठा असं लाटलं जातं. तर मी आपले छोटे छोटे इथं पळपोटा लाटून घेतलं आहे. जे बाजूच्या कडा आहेत त्या आपण जे आपलं कोरणं असतं किंवा उलाटण्याच्या साहाय्यानं, सुरीच्या साहाय्यानं किंवा पिझ्झा कटरनं मी इथं कट करून घेत आहे. म्हणजे शंकरपाळी ते आपली व्यवस्थित होते, छान अशी शंकरपाळी तयार होते खुसखुशीत अशी. आणि हे कट करून घेतलेलं एवढी जाडी ठेवायची म्हणजे आपली शंकरपाळी ती मोठी होते आणि पातळ केली की कडक अशी होते. तर आता हे आपण कट करून घेऊया. उभे आडवे कट मारून घ्यायचे, थोडेसे लांब लांब मारून घ्यायचे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण नुसता तुपाच्या केले की तेलामध्ये विरघळण्याची जास्त शक्यता असते, त्यावेळेला काय करायचं, ही टिप ऐका की तुपाच्या नुसता करत असाल तर थोडंसं मोठं ठेवायचं, म्हणजे तेलामध्ये विरघळत नाही, छान अशा मोठ्या मोठ्या राहतात. तर अशा साईजमध्ये केल्या आहेत बघा, एकदम जाडसर अशा चौकोनी, आणि लगेचच तळायला दिले आहेत. शंकरपाळी चकली तळायला उशीर लागतो, त्यामुळे तळायला अगोदरच तेल आम्ही गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये करंजा आम्ही तळून घेतल्यात. करंजाचा व्हिडिओ लवकरच करण्यात येईल. तर बघा अशी तळायला उशीर लागतो, एकदम मिडियम गॅस करायचा आणि मिडियम गॅसवर हे तळून घ्यायचं. सुंदर अशी ही झालती, वाटलं नाही की तुपाची गरज म्हणजे तूप असल्यानंतरच एखादा पदार्थ छान होतो, तर हा पदार्थ तेलाचा सुद्धा छान झालता. अगदी रव्याचे लाडू असू देत किंवा हे शंकरपाळ्या कमी तुपामध्ये, म्हणजे तूप नामाशुनुशच केलं, म्हणजे थोडंसंच तूप घालून मी हे केलं आहे, तरीसुद्धा अशा सुंदर अशा हे शंकरपाळ्या झाल्या तयार. तर रव्याच्या लाडवाचा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल, आपल्या दिवाळी स्पेशल मी इथं लाडव्याचा व्हिडिओ केला आहे, तो सुद्धा नक्की बघा. आणि हा शंकरपाळ्याचा सुद्धा अशा पद्धतीने तयार करा. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. आणि बिस्किट पुड्याचं तुम्हाला आवडत नसेल तर ते स्किप करून तुम्ही अशा पद्धतीने पीठ मळून नक्की करा. आणि माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज प्लीज जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. बघा अगदी किती फरक आहे, अगदी लेअरसुद्धा छान आले आहेत. लेअर आणि किती होती केवढी झाली आहे, अशाच पद्धतीने सर शंकरपाळ्या तळल्या आहेत. तर असंच आपलं sonali kitchen पाहत राहा आणि जाता जाता सबस्क्राईब करा आणि खाऊन फक्त म्हणायचं भारीच की ओ.